तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
जळगाव जामोद तालुक्यात दमदार पाऊस. तालुक्यातील तिन्ही लघुसिंचन प्रकल्प ओव्हरफ्लो होण्याची शक्यता. जळगाव तालुक्यामध्ये 16 सप्टेंबर रोजी सकाळपासूनच दमदार पावसाने हजेरी लावली. या पावसाळ्यातील हा पहिलाच दमदार पाऊस आहे. आतापर्यंत तालुक्यातील एकाही नदीला पूर आला नव्हता, परंतु 16 सप्टेंबरला आलेल्या ह्या पावसामुळे तालुक्यातील सर्व नद्या ओसंडून वाहत आहेत. सातपुड्याच्या कुशीत तिन्ही सिंचन प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये दिवसभरापासून झालेल्या पावसामुळे तालुक्यातील गोराडा, राजुरा, हत्तीपाऊल, धानोरा असे तिन्ही लघुसिंचन प्रकल्प ओव्हरफ्लो होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. 16 सप्टेंबर सायंकाळपर्यंत हे लघुसिंचन प्रकल्प 75 ते 85% भरले आहे. परत रात्रभर पावसाचा जोर सुरू राहणार असून उद्या सकाळपर्यंत हे तिन्ही प्रकल्प ओव्हरफ्लो होण्याची शक्यता आहे. धानोरा लघुसिंचन प्रकल्पामध्ये 2 नद्या येऊन मिळतात, राजुरा प्रकल्पामध्ये 3 नद्या येऊन मिळतात, तर गोराडा प्रकल्पामध्ये केवळ एकच नदी येऊन मिळते. सातपुड्याच्या कुशीत असलेल्या सर्व नद्यांना पूर आल्यामुळे हे तिन्ही प्रकल्प सकाळपर्यंत ओसंडून वाहतील असा अंदाज जलसंपदा विभागाचे राजेंद्र तोडे यांनी व्यक्त केला आहे. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
पाणी खूप भरपूर सकाळपासून चालू आहे, 7 वाजतापासून. तर पाणी एवढं आलं की नदीला पूर एवढा गेला की अजूनही पाहून घ्या, बंद व्यापारी लोक जे वर्ग आहे हा बंदा घरी गेलेला आहे, एक बी अडी व्यापारी नाही आहे. तर त्याच्यानं आमच्या हॉटेलचा धंदा आहे, तर आमच्या हॉटेलच्यामुळे बी काहीच नाही गिऱ्हाईकी. आज नुकसान, पूर्ण नुकसानच व्हायला आहे. व्यापाऱ्याचं पण नुकसान झालेलं आहे, कारण की भाजीपाल्यावाला बंदे गाड्या घरी गेलेल्या आहेत, कोणीच इथं थांबलेलं नाही आहे. त्यातल्या त्यात आता कोणीच येत नाही इथं थांबायला तयार नाही, कारण की महापूर मागच्या वर्षी आपल्या 2023मध्ये महापूर जायला आहे आमच्या आसलगाव बाजारातून देवी आपल्या याच्यात, त्यामुळे ते कोणीच इथं थांबायला तयार नाही, कारण की लोक याच्यात एक तर हे व्हायला आहे, हा म्हणजे त्याला घाबरून राहिले, त्याला माहिती आहे.